नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचा थेट मळ्यात स्वागत आहे. तर आता मी इले पाटाराक, तर सुमत साळवी यांचा इकडे भात कापतो माणसा. चला तर बघूया. तर बघा आता मी इलो इकडे भात कापणी जोरात चालू हा. तर इकडे मालक बसलेत निवांत आणि माणसं पण भरपूर केला नाही बघा. तर मी आता इकडे चार कापूसाठी इलेलो आहे. तर बघतो तिकडे माणसं भात कापत होती. तर आता वरती इलोय. हा, तर बघा भरपूर माणसं आहोत. बघा, कापून झाला की असा ठेवूचा लागता म्हणजे आता सुकणार. हे बघा आमच्या कोकणात बघा अशी एकजूट करून मदत करतो एकामेकाक, म्हणजे एकामेकाकडे नंतर जाणार ती ज्याचा होईल त्याचा लवकर क- कसा होईल त्या प्रयत्न करतात. आता पाऊस हा, त्यामुळे संध्याकाळी पाऊस येता. तर आज पण कदाचित पाऊस येत असं माका वाटता.
बोलव.
पावसा लवकर ये.
पावसाक बोलव.
तर माणसं बघा तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ आणि मालक धरून दहा दहा माणसं तिकडे भात कापूक. पण भात का तिना बेलणार नाही व्यवस्थित, त्या पाय चांगला नाही हा. बघा सगळा भातापेक्षा जास्त गवातच हा. तर या बाजूचा बघा इकडे पण आता होईत या हळूहळू चार पाच दिवसांनी ह्या पण होणार भात कापूक.
तुका काय स्वप्न पडला काय रे?
तर बघा इकडे स्वप्न ना आम्ही चार कापू गेलेलो आहे. तर बघा सकाळ खाली एक भाऊ कापला नाही आणि वर इले होत, वर एक कापला नाही आणि हो एक, ते म्हणजे तीन कापणार आता ते इरडीत. तर ही बघा आमच्या कोकणातली एकजूट. हे बघा या अजून होईत आता हळूहळू. या भात जयाचा, या भात झोडताना पडत नाही, पण ह्या बऱ्यापैकी लोका करतात आता. पहिली तर भरपूर करायची, आता जास्त कोण करत नाही.
तुझे काय?
या भात बघा हळवा. चला तर मग असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.